सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. दरवर्षी रोहिणी नक्षत्रात खरीप हंगामासाठी मशागत आणि पेरणी केली जाते, पण यावर्षी रोहिणी नक्षत्रात वळीवाच्या पावसानं चांगलाच तडाखा दिलाय. panhala तालुक्यातील उन्हाळी हंगामातील पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. त्याचबरोबर मशागतीची कामं खोळंबली आहेत. त्यामुळे यावर्षी रोहिणीचा पेरा होण्याची शक्यता दिसत नाही. panhala तालुक्याच्या पश्चिम भागात गेल्या 5 दिवसांपासून दररोज पाऊस पडतोय. त्यामुळे कापणीला आलेली उन्हाळी पिकं कुजू लागली आहेत. सूर्यफूल, भुईमूग, नाचणी, मका, भात या पिकांना वळीवाचा फटका बसलाय. हातातोंडाशी आलेली पिकं वाया गेल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. त्याशिवाय खरीप हंगामाच्या मशागतीची कामं खोळंबली आहेत. मान्सूनपूर्व पावसाच्या तडाख्यामुळे शिवारात पाणीच पाणी झालंय. पाणंद रस्ते चिखलमय झालेत. कापणीला आलेल्या उन्हाळी भात पिकाला पावसाचा फटका बसलाय. भाताचं पिंजर भिजल्यामुळं कुजणार आहे. त्यामुळे पावसाळ्यात जनावरांच्या सुक्या वैरणीचा प्रश्न निर्माण होईल. तसंच परिपक्व झालेल्या भुईमूग, सूर्यफूल आणि मका पिकाला अंकुर फुटू लागलाय. पण यंदा उन्हाळी पिकं हाताला लागण्याची शक्यता कमी आहे. शासनानं वळीवाच्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्यावी अशी मागणी होतीये. B न्यूजसाठी पन्हाळ्याहून किरण मस्कर.